नाही, मला असं वाटतंय की हे बघा, तिकडून राज साहेबांनी भाजपचा हात सोडला की इकडे यांना कोणाचा हात धरायची गरज पडणार नाही. दोन भाऊ पुरेसे असतील. जर दोन भावांनी एकमेकांच्या हातात हात घातले तर इतर कुठले हात हातात घ्यायची गरजच पडणार नाही.
ठाकरेंचा ब्रँड हा टिकावा म्हणून मोठा प्रतिसाद जो आहे तो मिळतोय. मात्र महाराष्ट्रामध्ये इतर परप्रांतीय नेते, त्यात कंगना राणावत असेल किंवा किरीट सोमय्या यांची दादागिरी वाढत चालली, कारण दोन भावात फूट पडलेली, त्याच्यामुळं सगळ्यांची परप्रांतीयांची जी आहे ती दादागिरी वाढत चाललेली आहे.
नाही, म्हणूनच मला वाटते मनसे प्रमुखही म्हणाले की महाराष्ट्राचं हित सगळ्यात आधी आहे आणि आमच्या पक्षप्रमुखांनी सांगितलं की महाराष्ट्र हिताच्यासाठी आम्ही छोट्या मोठ्या गोष्टी बाजूला ठेवायला तयार आहोत. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्र वाचवायचं असेल तर ज्या भाजपाने एक अशा पद्धतीचं षडयंत्र आता धारावी, ईशान्य मुंबई या सगळ्या भागात एक रुजवायचा प्रयत्न केलेला आहे की या सगळ्यांची घरं असतील ती धारावीमध्ये, म्हणजे मूळ धारावीकरातल्या ज्या मजूर कष्टकरी आहेत त्यांनी यांची भांडी घासायची, झाडून काढायचं, यांचं सगळं उष्टी खरकटी सगळं स्वच्छ करायचं आणि ही लोकं धंद्यासाठी जाणार गुजरातमध्ये आणि पुन्हा राहायला येणार धारावीमध्ये. आम्ही फक्त यांचे घरगडी म्हणून काम करायचं महाराष्ट्रातल्या लोकांनी. हा जो एक एक डाव आहे तो डाव हाणून पाडावा लागेल आणि त्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे.